चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय नाशिक यांच्या मार्गदर्शनाने आज दिनांक 19 जून 2024 रोजी सकाळी उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे सिकलसेल दिनानिमित्त त्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नवनाथ आव्हाड, चांदवड व इतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व धन्वंतरी प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी सिकल सेल या आजाराच्या संदर्भात डॉक्टर वैद्यकीय अधीक्षक नवनाथ आव्हाड यांनी 100 ते 120 नागरिकांना व पेशंटला समजावून माहिती सांगितली. या कार्यक्रमाप्रसंगी doctor Harshad Jadhav, doctor Vishnu Palve, doctor Sau Sujata Waghmare, doctor Kshitij Lohite, doctor Mayuri Ande तसेच परिसेविका Shrimati Sawant madam, Shrimati Misal madam, Vanjari madam व पवार मॅडम, सर्व अधिपरिचारिका, सर्व औषध निर्माण अधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी आरती डांगे यांनी अधिक माहिती दिली.
मॅडम, आजचा जो कार्यक्रम जो झाला त्या कार्यक्रमाच्या संदर्भात काय सांगाल आणि कुठला कार्यक्रम घेतला?
आज आपल्या उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे जागतिक सिकल सेल दिन साजरा करण्यात आला. त्यामध्ये आपण लोकांना सिकल सेल या आजाराचं गंभीर जे रूप सध्या जगामध्ये चालू आहे त्याच्याबद्दल माहिती दिली आणि त्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना अशी की रक्त चेक केलं पाहिजे आणि रक्तामध्ये जर तो सिकल सेल ॲनिमिया डिटेक्ट होतोय तर त्याच्यासाठी पुढचे उपचारसुद्धा घेतले पाहिजे, याबद्दल त्यांना समजावून सांगितले. सिकल सेल आजार असा आहे की त्यात आईवडिलांपासून अनुवंशिक तो मुलांमध्ये प्रसारित होतो. त्यामध्ये आपल्या रक्तपेशी आकुंचित होऊन विळ्याच्या आकाराच्या बनतात, म्हणून त्या आजाराला सिकल सेल म्हणतात. ह्या विळ्याच्या आकाराच्या ज्या पेशी तयार होतात त्या रक्तप्रवाहाच्या मार्गात अडथळा निर्माण करतात आणि जिथं जिथं तो अडथळा निर्माण झाला तिथे क्लॉट बनते. त्या पेशींचा एक गुठळीसारखा भाग बनून तो रक्तप्रवाहामध्ये अडथळे निर्माण करून तो ज्या भागामध्ये अडथळा निर्माण करतोय तो अवयव निकामी करतो. यावर उपचार असा असतो की बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन वगैरे जेव्हा आजाराचं गंभीर रूप होतं तेव्हा आपल्याला वेळोवेळी त्या रुग्णाला रक्त देणे किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन हे सगळं आपल्याला करावं लागतं. आणि ह्या गंभीर रूपापासून आपण वाचण्यासाठी वेळोवेळीच आपण तपासण्या करून आधीच आपल्याला कळलं तर आपण फक्त रक्तवाढीच्या रेग्युलर आपल्या आहारामध्ये बदल आणि गोळ्या औषधांनी आपण तो क्युअर करू शकतो. आपल्या भारतामध्ये आजपर्यंत 1 ते 1.5 करोड पेशंट आपल्याला सिकल सेलचे आढळलेले आहेत आणि 14 लाखापर्यंत पॉझिटिव्ह पेशंट आहेत. शक्यतोवर हे छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या भागात जास्त आहे, कारण नात्यातल्या नात्यात जवळच्या आसपासच्या नातेसंबंधात जे लग्न लावले जातात त्यामुळे हा जास्त बळावतो. तर त्यासाठी पेशंटचे म्हणजे लग्न जुळवण्याच्या आधी त्यांच्या रक्ताच्या तपासण्या करणं जरुरी आहे. जेव्हा पेशंट दोघंही सिकल सेलचे पेशंट असतात तेव्हा त्यांच्या मुलांचा त्या आजाराला बळी पडणं साहजिकच असतं. तर तसं होऊ नये म्हणून त्यांच्या तपासण्या करणं जरुरी असतं.
मॅडम, आपल्याकडं काही आढळले का आज पेशंट?
आपल्याकडे आढळतात. आपल्याकडे हा नेहमीच तपासणी केलीच जाते. गर्भवती मातांची आपल्याकडे रेग्युलर सिकल सेलची तपासणी होते आणि आज सुद्धा आपल्या रुग्णालयात 70 सोल्युबिलिटी टेस्ट झाल्या आणि त्यात 57 आपण सिकल सेलसाठी पाठवले गेलेले.
म्हणजे एकूण किती आढळले आपल्याकडं?
आपल्याकडं रेग्युलर मागच्या आधीचे असे एक एक दोन दोन असे सापडत जातात. कधी इतक्यात आता 5-6 महिन्यात नाही आढळलेले, पण जसे रेग्युलर तपासणीमध्ये कधी एक कधी दोन असे आढळलेले आहेत.
हां हां एवढ्या याच्यात काही आढळलेच नाही?
नाही.
ठीक.
आता आजचे जेव्हा रिपोर्ट येतील तेव्हा आपण ते सांगू आजचे किती होते.
काय नाव आपलं?
आरती चैतन्य ढाके.
काय म्हणून आपण काम करतो इथं?
मी इथं lab technician Chandwad.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.